नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. संत गाडगेबाबा जनकल्याण समितीतर्फे वृक्षारोपण व जनजागृती. औचित्य Moharam व आषाढी एकादशीचे. निसर्ग आपल्याला भरभरून देतो, त्यामुळे आपले सुद्धा निसर्गाप्रती काही देणं आहे या उदात्त भावनेतून Moharam व आषाढी एकादशीचे औचित्य साधून लाखांदूर येथील स्मशानभूमीत वृक्षारोपण करून जनजागृती करण्यात आली. सदर उपक्रम सतरा जुलै रोजी श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीतर्फे राबविण्यात आला. पर्यावरणाला धोका निर्माण झाल्यास आपणही नक्कीच धोक्यात येऊ शकतो. त्यामुळे पर्यावरणाला जपण्याचा संस्कार लोकांच्या मनात बिंबवण्याचा उद्देश बाळगून सदर स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला होता. यावेळी मंगलमूर्ती येरणे यांनी काही वृक्षदान करून समितीच्या या उपक्रमात मोलाचे सहकार्य केले. यावेळी फागोजी कडिखाये, नरहरी मेश्राम, नरेंद्र घोरमोडे, हेमू गुरनुले, चंद्रकांत दिवटे, रमेश खरकाटे, संजू वाटगुळे, हरिदास राऊत, यजुवेंद्र घोरमोडे, हेमराज प्रधान, नितेश अवसरे, मंगेश मोहुर्ले, गणेश ठाकरे, नितीन पारदी, अविनाश मेश्राम, कुंदन पिल्लेवान, भोजराज कडिखाये, मानव कडिखाये, भूषण इखारे, मानस घोरमोडे, दर्पण नेवारे, उन्नती कडिखाये, सुरेश नेवारे, रामकृष्ण दिवटे, सूरज तलमले, कुणाल प्रधान, गणेश कार, वसंता गुरनुले, प्रकाश राऊत यासह समितीचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.